Audio Jungle.
Photo खाली जातोय, फोटो मागे घ्या. आज महिला महिला दिवस निमित्ताने आज बोदवड नगरपंचायत महिला दिन दिवस निमित्ताने बोदवड नगरपंचायत आवारासमोर महिला दिवस साजरा करताना त्या ठिकाणी महिलांच्या हस्ते हा महिला दिवस साजरा करतोय. त्या ठिकाणी उपस्थिती नगराध्यक्ष, त्यांचे चिरंजीव, माजी नगराध्यक्ष व माजी सभापती व अखिल भारतीय सफाई कामगार संघटनाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव, जिल्हा जिल्हा सचिव, शहराध्यक्ष व सर्व सफाई कर्मचारी आहेत. आज महिला दिवस साजरा करताना महिला दिवस निमित्ताने आज सर्व महिला आल्या आहेत. आणि महिला यायचं कारण असं की रोजगारासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी आज त्यांनी संप पुकारला. आजचा चौथा दिवस आहे संपाचा. चार तारखेपासून संपाला सुरुवात केली होती. तरी बोदवड नगरपंचायत नगरपंचायतचे ठेकेदार कैलास सूर्यवंशी यांनी चार दिवसात एकही दा इथं संपाच्या ठिकाणी येऊन त्यांनी भेट दिली नाही. ते तर सोडा, शासन निर्णयानुसार माननीय मुख्याधिकारी साहेब बोदवड नगरपंचायत यांचा रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम होतं. त्यांनी ठेका दिल्यानंतर रोजगार उपलब्ध करून दिला आणि रोजगार उपलब्ध करून दिल्यानंतर शासनाचा शासनाचा पत्र आहे एकतीस जुलै दोन हजार तेवीसचा. त्या एकतीस जुलै दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार माननीय मुख्याधिकारी घनकचरा घनकचरा ठेकेदाराकडनं जे ठेका दिला गेला त्या ठेक्यानुसार त्यांची वर्क ऑर्डर ज्या दिवशी निघाली, वर्क ऑर्डर दि निघाल्या दिवसापासनं यांना किती रोज मिळतो, किती ई पी एफ किती पी एफ जमा होतो, यांना सेफ्टी किट दिला जातं का नाही, कर्मचाऱ्यांना सुखसुविधा उपलब्ध आहेत का नाही, कर्मचाऱ्यांना हँडग्लोव्ज व घाण्यात उतरल्यानंतर खड्ड्यात उतरल्यानंतर त्यांचं त्यांचा त्यांचा सेफ्टी किट आहे की नाही, हे ठेकेदारपेक्षा माननीय बोदवड नगरपंचायत मुख्याधिकारी यांचा यांचा अधिकार आहे की हे त्यांना हे सगळं सेफ्टी किट दिलं जातं की नाही जातं. माननीय मुख्याधिकारी साहेब आणि कॉन्ट्रॅक्टर कैलास सूर्यवंशी साहेब यांना मी अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेच्या वतीने मी आग्रहाची एक विनंती करतो की त्यांनी आमच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना किमान वेतन दराप्रमाणे किमान वेतन दर देण्यात यावे. त्यांचा पी एफ ज्या दिवशी तुम्ही वर्क ऑर्डर घेतली त्या दिवसापासून पी एफ जमा करण्यात यावे व यांना सेफ्टी किट देण्यात यावे. या जेवढे कर्मचाऱ्यांना तुम्ही अटी शर्तीनुसार कर्मचारी लावलेत तेवढ्या अटी शर्तीनुसार तेवढेच कर्मचारी लागायला पाहिजे. शासन ठेकेदारांनी आठवड्यातनं एकदा सुट्टी दिली पाहिजे, हा शासन निर्णयाचा नियम आहे. परंतु कोणत्याही कर्मचाऱ्याला सुट्टी देत नाही, कोणत्याही कर्मचाऱ्याचा मेडिकल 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 खर्च उचलत नाही. कर्मचारी काम करत असताना आता याचा संपाला बसलेले दोन कर्मचारी आजारी पडले, त्या कर्मचाऱ्यांना दवाखान्यात नेलं, दवाखान्यात जाऊन त्यांचं त्यांना सलाईन लावली. एका एका कर्मचाऱ्याला पायाला जास्त दुखापत झाली तर त्याचा पाय पायाला ड्रेसिंग वगैरे करून आले. आता आम्ही आज ज्या संपाला भेट दिलेली आहे त्या ठिकाणी भेट देताना नगराध्यक्ष माननीय त्यांचे चिरंजीव व माजी नगराध्यक्ष व माजी सभापती हे सर्व या ठिकाणी उपस्थितीत आहे. माझ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी व महिलासह या इथे इथं उपस्थित आहे. आता मी जी मागणी करतोय ती मागणी अशी की महिला यासाठी आलेले आहेत. महिला दिवसाच्या निमित्ताने महिला हे भीक मागतात की आमचं कुटुंब निर्वाहासाठी, आमचं पालन पोषण व आपल्या मुलांचं पालन पोषण करण्यासाठी जे जे जी रक्कम आम्हाला निर कुटुंब निर्वाह होईल तेवढी रक्कम आम्हाला मिळावी. कारण की आज आम्ही आठ आठ तास काम करतो, गावाचा स्वच्छता ठेवतो, घाणे घाणाचा सामग्री जे असतं गावात फे पसरू नये म्हणून ते त्याची स्वच्छ करतो. आज या या ठिकाणी जे जे उपस्थित झालेले आहेत ते न्याय मिळवून देण्यात यावे, या महिलांना न्याय मिळवून देण्यात. महिला दिवसा दिवसा दिवशी या महिला त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचे त्यांच्या त्यांच्या घरच्या घरच्यांसाठी आज इथं आलेले आहेत की महिला दिवस आहे आणि त्यांनी त्या महिलांना न्याय देण्यात यावे असे मी मुख्याधिकारी कैलास सूर्यवंशी व माननीय शासनाकडे मी विनंती करतो की जर या आज जर यांना न्याय नाही मिळाला, उद्या रविवार आहे, सोमवारच्या दिवशी आम्ही तीव्र आंदोलन पूर्ण बोदवड शहरात घराघरात एका कर्मचाऱ्याला जोडी पसारून त्यांच्या कुटुंबाचा लहान बाळासह जोडीपासून भीक मागणार आहोत आम्ही. मी आज मी एवढं आश्वासन करून मी आग्रहाची विनंती परत एकदा करतो शासनाकडेही, मुख्याधिकारी साहेबांकडेही आणि ठेकेदाराकडेही. एवढं बोलून मी तो माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय वाल्मिकी. जय.